नमस्कार, मी अश्विनी जयपाल, navimumbaisawad मध्ये आपले स्वागत. वाळसुरे गावच्या नदीवरील आमदार फंडातून पासष्ट लाख रुपये निधी खर्च करून बांधण्यात आलेल्या रामसेतु पुलाचे भव्य उद्घाटन सोहळा कॅबिनेट मंत्री महाराष्ट्र राज्य तथा आमदार भरत शेठ गोगावले यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सोमजाई मित्र मंडळ वालसुरे, ग्रामस्थ मंडळ वालसुरे, नगरभुवन ग्रामस्थ मंडळ मुंबई आणि सुरत. या उद्घाटन प्रसंगी जिल्हा प्रमुख अप्पा सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, महाड तालुका प्रमुख शिवसेना बंधू तरडे आदी ग्रामस्थ मंडळ, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे मंत्री शेठ प्रभू रामचंद्र सीतामाई लक्ष्मणराय हनुमंतराया गणरायाच्या चरणी नतमस्तक होतो. आपलं ग्रामदैवत त्याच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्यदैवत राजे छत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतो.
काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं, जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.